शेगाव येथे महिलांच्या आरोग्य सेवेसाठी अत्याधुनिक शिंदे मॅटर्निटी हॉस्पिटलचा शुभारंभ. श्री संत गजानन महाराजांच्या पावनभूमी असलेल्या शेगाव शहरात महिलांच्या आरोग्य सेवेसाठी एक महत्त्वाची भर पडली असून डॉक्टर विशाल विष्णू शिंदे व डॉक्टर सौ अमिता विशाल शिंदे यांच्या शिंदे मॅटर्निटी हॉस्पिटल व सोनोग्राफी सेंटर या अत्याधुनिक रुग्णालयाचा शुभारंभ करण्यात आला. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी महावितरण कार्यालयासमोर नव्याने उभारण्यात आलेल्या या सुसज्ज रुग्णालयाचे उद्घाटन आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते पार पडले. उद्घाटन सोहळ्यास शहरातील वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर डॉक्टर, नागरिक व शुभेच्छुक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर विशाल शिंदे यांनी सांगितले की, महिलांच्या आरोग्य व प्रसूती संदर्भातील सर्व प्रकारच्या तपासण्या, उपचार आणि सोनोग्राफी सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देण्याचा या रुग्णालयाचा उद्देश आहे. रुग्णांना दर्जेदार, सुरक्षित व तत्पर सेवा देण्यावर भर राहील, असेही त्यांनी नमूद केले. उपस्थित डॉक्टर व मान्यवरांनी डॉक्टर शिंदे दाम्पत्यास पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.